नमस्कार. सर्वप्रथम मी Prabodhan चॅनल आयोजक, परीक्षक आणि श्रोतावर्ग यांना मनापासून नमस्कार करते. Prabodhan चॅनलने जी आम्हाला संधी दिली आहे त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आजच्या स्पर्धेचा माझा विषय आहे घर सांभाळणाऱ्या स्त्रियांचे योगदान मोलाचे पण अदृश्य. बाई, हो बाई हा शब्द बरोबर आहे. उगाचच गृहिणी, स्त्री, महिला अशी वेगवेगळी नावं देऊन खोटी लेबलं लावू नका. वेळ प्रसंगी बाप आणि आई या दोघांची भूमिका निभावणारी मी आहे एक बाई आणि त्याचा मला अभिमान आहे. पण मला म्हटलं जातं, तू फक्त घरकामच करतेस, तुझ्यापेक्षा घरकाम करून चार पैसे कमवणाऱ्या बायका बऱ्या. तेव्हा वाटतं खरंच मी काहीच करत नाही का? ज्या स्त्रिया घर सांभाळून नोकरी करतात अशा स्त्रियांना माझा खरंच नमस्कार आहे. पण त्यांची ओढाताण जी होते, त्यांची जी अवस्था होते त्याबद्दल त्यांना कोणी विचारपूस तरी करतं का? अशा वेळी या स्त्रियांनी स्वतःचीच पाठ थोपटून घ्या आणि म्हणा, हो मी घर सांभाळून नोकरी करते. म्हणतात ना, एक नारी सप्पे भारी. मग आम्हाला या घरी असणाऱ्या स्त्रियांना काही कामं कमी असतात का? कधी कधी वाटतं आमचा जन्म फक्त रांधा वाडा उष्टी काढा एवढ्यासाठीच झालाय. सकाळी उठायचं, नाश्ता करायचा, डब्बे भरायचे, मुलांचं आवरायचं, नवऱ्याची तयारी करून द्यायची, मुलांना शाळेत पाठवायचं, नवरा कामाला जाईपर्यंत जरा उसंत म्हणून नाही. कधी कधी वाटतं त्या देवीसारखे 10 हात असते ते बरं झालं असतं, पण वाटतं ते सुद्धा कमी पडले असते. आणि मग नवरा तर म्हणतोच, मी केल्यावर तुला काय काम असतं बरं? पण त्यांना काय सांगायचं, तुम्ही गेल्यावर भांडी घासायची, कचरा काढायचा, लादी पुसायची, मुलांना शाळेतनं आणायचं, दुपारच्या जेवणाची तयारी, संध्याकाळच्या जेवणाची तयारी, त्यातनंच वेळ मिळाला तर उद्या काय करायचं? किती नियोजन. संत म्हणतात ना, रात्रंदिनामा युद्धाचा प्रसंग. मग घरी राहणाऱ्या स्त्रियांना तर रोजच युद्धाचा प्रसंग असतो. 10 माणसं असल्यावर किती स्वयंपाक करायचा, 2 माणसं किती असल्यावर स्वयंपाक करायचा, किती प्रकारचं नियोजन करायचं. आणि एवढं करून सुद्धा काही कमी राहिलीच तर नवरा, सासू सासरे, नातेवाईक टोमणे द्यायला तयारच असतात. मग म्हणतात सुद्धा, यांना काय पाणी आणायला विहिरीवर जायचंय का कपडे धुवायला नदीवर जायचंय? घरात सगळं आयतं आहे तरी यांना दमायला काय होतं? आता त्यांना कोण सांगणार? म्हणतात ना, रोज मरे त्याला कोण रडे. बरं, हे सगळं करताना आमची काय पगाराची अपेक्षा असते का? आम्ही हे का करतो? कारण आमचं सगळ्यांवर प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या बदल्यात आम्ही काय मागतो बरं? कौतुकाचे दोन शब्द, ते मिळताना सुद्धा मारामार. कधीतरी म्हणावं जेवण छान झालंय, भाजी छान झाली, पण आम्हीच आपलं समजून घ्यायचं, दोन घास जास्त खाल्ले म्हणजे यांना जेवण आवडले. स्त्रियांची कशी अवस्था आहे, दुःख झालं तरी सांगायचं नाही, आजारपण असलं तरी लपवून ठेवायचं. आणि खरंच सगळ्यांचं ऐकता ऐकता वाटून गेलंय, घरीच तर असते मी. मध्ये पिक्चर आला होता, बाई पण भारी देवा, सगळ्यांनी आनंदाने बघितला, पण पिक्चर बघितला आणि सगळेजण विसरून गेले. मग ह्या जीवनात ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता जे आपण स्वतःला विसरून गेलोय ते आपल्याला आठवायची गरज आहे. जे आपण अदृश्य आहोत ते सदृश्य होण्याची गरज आहे. आपण समजून घेतलं पाहिजे की मी अबला नाही तर मी सबला आहे. आपली लहानपणापासूनची ओळख आपण एका क्षणात विसरतो आणि नवऱ्याने जी नवीन ओळख दिलेली आहे ती आत्मसात करतो. 9 महिने आपण आपल्या बाळाला पोटात सांभाळतो, यातना सहन करतो आणि मोठ्या कठीण परिस्थितीत त्यांना जन्म देतो. मग म्हणतात ना की बाळंतपण म्हणजे बाईचा दुसरा जन्म असतो. मग मी अबला कशी काय? आई, मुलगी, आजी, प्रेमिका, मैत्रीण, बायको अशी वेगवेगळी नाती आपण तारेवरची कसरत करत सांभाळत असतो. मग ही जबाबदारी पार पाडत असताना आपलं योगदान फक्त आपल्या घरच्या कामापुरतंच आहे का? आपण कधीतरी विचार केला तर स्त्री हे एक युनिव्हर्सिटी आहे. आपण जेव्हा छान छान वेगवेगळं चविष्ट असं जेवण बनवतो ना, तेव्हा आपण एक चांगला शेफ असतो. आपण मुलांचं संगोपन करताना त्यांचा अभ्यास घेतो तेव्हा आपण एक चांगल्या शिक्षिका असतो. आपण घरातल्या आजारी माणसांची जेव्हा शुश्रूषा सेवा करतो तेव्हा आपण एक चांगल्या नर्स, चांगल्या डॉक्टर असतो. एखाद्या महिन्यात नवऱ्याचं बजेट कमी असलं की आपण बरोबर नियोजन करतो, त्यावेळी आपण एक चांगल्या अकाउंटंट असतो. मग एवढे जर मी गुणसंपन्न आहे तर मी मला कमी लेखून चालेल का? मग हे आपलं जे अदृश्य योगदान जर कोणी समजून घेत नसेल तर आपण दुःख करत बसायचं की स्वतःसाठी जगायला सुरुवात करायची? या जग खूप मोठं आहे आणि या जगात खूप संधी आहेत. फक्त पैसा कमवणे म्हणजेच नाही तर जगात खूप करण्यासारखं काही आहे. आपण मुलांचं संगोपन करता करता त्यांना चांगले संस्कार दिले तर का बरं जिजाऊंचा शिवाजी जन्माला येणार नाही?
का बरं कौशल्याचा राम जन्माला येणार नाही? आपण जर मुलांवर चांगले संस्कार केले तर हे जे अत्याचार होत आहेत ते मुलांवर आणि मुलींवर होणारच नाही. वृद्धाश्रम राहणार नाहीत, अनाथ आश्रम राहणार नाहीत. म्हणून भगवंताने जी मला संधी दिली आहे, घरी राहून मी जास्तीत जास्त माझा वेळ मुलांना, माझ्या परिवाराला देऊ शकते, त्याचं मला सोनं करायचं आहे आणि त्यासाठी मला भगवंताकडे शक्ती मागायची आहे. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः, नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मता. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. माझ्यातल्या स्त्री शक्तीला आपण जाग करूया आणि आपल्या स्वप्नांना उंच भरारी देऊया आणि आपलं हे जे योगदान आहे ते सार्थकी लावूया.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.